पंढरपूर शहरात एकच धून, नगराध्यक्ष होणार नानांची सून, हे ब्रीदवाक्य घेऊन सध्या भालके गटाचा पंढरपूर शहरामध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. सध्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रणिताताई भालके यांच्या पदयात्रेला तसेच होम टू होम प्रचाराला मोठा जनप्रतिसाद मिळताना पाहायला मिळत आहे आणि त्यातच सत्ताधारी परिचारक गट आणि भालके गटामध्ये आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगलेला आहे. त्यातच एका सभेमध्ये बोलताना परिचारक गटाकडून प्रणिता भालके या भाजपकडे उमेदवारी मागण्यासाठी 4 तास थांबून होत्या असा आरोप करण्यात आलेला होता. त्याच आरोपांना आता खुद्द उमेदवार असलेल्या प्रणिताताई भालकेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाहुयात काय म्हणाले आहेत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रणिताताई भालके.
तुम्ही भाजपसाठी उमेदवारी मागायला गेला होता, 4 तास तुम्हाला वेटिंग केलं होतं त्यांनी प्रचारकांनी.
कुणी? आता त्यांच्या हातात काय आहे? वरनं पालकमंत्र्यांनी उमेदवारी डिक्लेअर केले आणि त्यांच्या हातात काय नसताना आम्ही कशाला त्यांच्याकडे जाऊ?
तुम्ही गेलता असं त्यांचं म्हणणं आहे. 4 तास तुम्हाला थांबवलं.
हे बघा, उमेदवारी देणं त्यांच्या हातातच नाही. जे काही उमेदवारी डिक्लेअर झालेल्या आहेत त्या आज नगराध्यक्ष पदाच्या असू द्या किंवा साध्या नगरसेवकाच्या पण उमेदवाऱ्या ज्या झाल्या त्या वरून पातळीवरून झाल्या आहेत, त्यांच्या हातात काही नव्हतं, त्यांच्याकडून कुठलीही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही.
त्यांनी भाषणात सांगितलं की तुम्ही तिथे 4 तास थांबवलं, मग तुम्हाला अवताड्यांकडे पाठवलं, त्यांनी परत तुम्हाला मुख्यमंत्र्यांकडे पाठवलं,
नाही, त्यांनी
नाही नाही नाही, हे बघा, माझी उमेदवारी लोकांच्यातनं आलेली आहे, लोकांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळं लोकांना सोबत घेऊन मी अर्ज भरलेला आहे.
तुम्ही महाडिकला घेऊन तिकडे गेला.
कुणाकडे जाऊन वेटिंग करून मी अर्ज घेतलेला नाही आहे.
ते आरोप करतात ते म्हणजे काय बिनबुडाचे आरोप आहेत.
बिनबुडाचे आरोप आहेत.
काय तुमच्या म्हणजे या प्रचाराचा जे धुराळा उडलाय त्यात कुठेतरी दहशत बसते, त्यामुळे असं काय तर डॅमेज करायसाठी सुरू आहे का हे विषय?
हा नक्कीच डॅमेज करायचं, लोकांना कुठं तर संभ्रमावस्थे निर्माण करण्याचा हा त्यांचं षडयंत्र आहे. आणि जनता सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे की कोण योग्य उमेदवार आहे आणि कोण कामाचा माणूस आहे. झालं की गेली 40 वर्ष त्यांना दिली लोकांनी संधी, आता बदल हवा आहे लोकांना, त्याच्यासाठी नवीन सगळे आम्ही आज रिणांगणात आहोत.
प्रचाराला मुद्दे नसल्यामुळे कुठेतरी हे मुद्दे काढले.
नक्कीच प्रचाराला त्यांच्याकडे काहीच मुद्दा नाही, विकासावर बोलायला कुठलंही त्यांच्याकडे धोरण नाही आहे. 40 वर्षात खुंटलेला विकास आता पुढच्या 5 वर्षात काय करावं हे त्यांच्याकडे कुठलंच व्हिजन नाही आहे. त्याच्यामुळं कुठंतरी बिनबुडाचे आरोप करून लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचं त्यांचं हे षडयंत्र आहे आणि लोक सुज्ञ आहेत, हे षडयंत्राला ते बळी पडणार नाही.
हातबल झाले.
नक्कीच.
ओके.
प्रणिती.